कैकईनं पहिल्या वरानं भरताला गादी मागितली आणि दुसऱ्या वरानं रामाला वनवास मागितला. 14 बरस राम वनवासी. राघवा, माझ्या दोन वरानं मी तुझ्या बापाला दोन वर मागितलेत बघ राघव. पहिल्या वरानं भरताला गादी मागितली बघ आणि दुसऱ्या वरानं तुला 14 वर्षाचा वनवास मागितला. रघुकुल रीत सदा चली आई, प्राण जाये पर बचन न जाई. अंगामध्ये वल्कल धारण केली रामबाबा ओ अनंत महाराज. आणि ज्याला गादीवर बसायचं होतं सकाळी, तो संध्याकाळचं वचन ऐकून दुसऱ्या दिवशी सकाळी वनवासात निघाला. याला जीवनातले चढ उतार म्हणतात. असं जीवन घडतं रोहिदास महाराज. एखाद्या दिवशी आपल्याला बातमी कानावर येते की आपल्याला पद मिळणार आहे आणि त्या दिवशी संध्याकाळी बातमी येते की ते आपल्याला मिळालं नाही, दुसऱ्याला मिळणार. असंच आहे ना महाराज जीवनात. म्हणून चढ उतार हे जीवनामध्ये असतातच. त्याला टेन्शन घेऊ नका, घाबरू नका. माझी विनंती असेल तुम्ही ऐकणाऱ्याला घरी घेऊन जा. सकाळी राघवला बाप म्हणतोय, दशरथ राजा म्हणतोय, राघव तुला या गादीचं राजवारस बनवायचे, तुला या गादीचा युवराज बनायचंय, तुझी मिरवणूक काढायची, हत्तीवर तुला बसवायचंय, हो तुला ढोल ताशामध्ये मिरवत आणायचंय. राघव या गादीचा तू मालक आहे, तू युवराज आहे. सकाळी बाप सांगतोय अनंत महाराज, आणि संध्याकाळी त्याच राघवाची आई म्हणते, बघ राघव तुझ्या बापाला मी दोन वर मागितले, पहिल्या वरानं माझ्या भरताला गादी मागितली आणि दुसऱ्या वरानं तुला 14 वर्षाचा वनवास मागितला. ऐका, आईचं वचन बापाचं वचन घेऊन अंगामध्ये वल्कल धारण करून विश्वाचा राम अयोध्येतून वनवासात निघाला. कसा रे मला टाकून गेला राम. ऐका ऐका, राम महाराज वाजवायला आहेत, फार सुंदर आहे. कसा रे मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा मला
टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला.
रामाविन जीव व्याकुळ होतो,
रामाविन जीव व्याकुळ होतो,
रामाविन जीव व्याकुळ होतो,
रामाविन जीव व्याकुळ होतो.
नाही जीवासी आराम नाही
जीवासी आराम.
कसा रे मला टाकून गेला राम, कसा मला टाकून गेला राम, कसा रे मला टाकून गेला राम,
कसा मला टाकून गेला कसा मला टाकून गेला.
वा वा. ऐका ऐका. रामा विन मज चैन पडेना,
रामा विन मज चैन पडेना.
रामा विन मज,
रामा विना, रामा विना मज चैन,
रामा
चैन पडेना. चैन पडेना. रामा
रामा विन मज चैन पडेना, सुचत नाही
कसा मला टाकून गेला, कसा मला टाकून गेला.
काय सुंदर रचना आहे, पंडित भीमसेन जोशींनी गायलेली आहे. बागेश्री राग आहे, फार सुंदर गायलंय. विश्वाचा मालक अयोध्या सोडून वनवासात निघून गेला. ऐका रे संगमनेर, ऐका घुलेवाडी फाटा, ऐका राऊतमाळा, ऐका घरी घेऊन जा. हो, परमार्थातला प्रयत्न कशाला म्हणतात ऐका. रामप्रभू निघून गेले आणि मग भरत परत आले. काय भरत आहे महाराज, त्याच्यासारखा भाऊ जन्माला येणार नाही. बघ स्वराचा थोडा आवाज कमी राहू म्हणताना दीप. भरतासारखा भाऊ काय, भरत काय आताच आहे का कलियुगातला नदीकून वाटणी घेतो ना आपल्या डोंगराकडली देतो, असा भरत नाही तो. संगमनेरचं चांगलं घर त्याला घेतो आणि पडलेलं घर आपल्या वाट्याला लावतो, असा नाही भरत म्हणतात त्याला. आल्याबरोबर त्यानं आईला श्राप दिला, काही काही चांडाळणी पापिनी, हे मा, आजपासून हा भरत तुला कधी आई म्हणणार नाही आणि ही गादी माझ्या दादाला मी परत देणार. काही प्रयत्न केला परमार्थातला, स्वतःला मिळून सुद्धा त्यानं देवाला गादी नेली.
भरताला गादी मिळाली, आपला सिद्धांत आहे. पण ऐका, गादी मिळून सुद्धा त्यानं ती गादी सिंहासनामध्ये भरली, रथामध्ये भरली, प्रजा, आई, जावाई, सगळे सासरे सगळ्यांना घेतलं आणि राम प्रभूला गादी द्यायलाच निघाला. बघा परमार्थातल्या प्रयत्नाला कसं फळ मिळतं. गादी घेऊन निघाला, मिळून सुद्धा अनंत महाराज स्वतःला घेतली नाही. गादी घेऊन ज्यावेळेला निघाला त्याला प्रभू रामचंद्राचा चेहरा थोडासा पडला. भरत चला रे अपने राजा को मना, भरत चला रे अपने भैया को मना, भरत चला रे अपने राजा को मना, राजा को मनाने भैया को मनाने, भैया को मनाने राजा को मनाने, भगत चला रे प्रभु दर्शन पा, भरत चला रे अपने राजा को मना, भगत चला रे अपने भैया को मना, भैया को मना, भैया को मना. गादी घेऊनच सिंहासन नेऊन निघाला. अवध राम को अर्पण करने, प्रभुता प्रभु चरणों में धरने, राम काज के काम सवारे, माताएं चली संग प्रजा के, भरत चला रे अपने भैया को मना. भावाला म्हणायला निघाला, गादी घेऊन निघाला, सिंहासन घेऊन निघाला, परमार्थातला प्रयत्न करायला निघाला, गादी मिळून सुद्धा गादी देवाला द्यायला निघाला. तर प्रभू रामचंद्राचा चेहरा पडला आणि सीतामाईनं ओळखलं, प्रभू तुम्ही नाराज का झाला, काय झालंय चेहरा? हो, बायकोला नवऱ्याचा चेहरा ओळखता आला पाहिजे, नवऱ्यालाही बायकोचा चेहरा ओळखता आला पाहिजे, कीर्तनकाराला माणसाचा चेहरा ओळखता आला पाहिजे. आपलं कीर्तन समजतंय का, आपला विनोद समजतोय का, आपला भाव जातोय का, हो कळालं पाहिजे. बरं, चेहरे ओळखता आले पाहिजे, चेहऱ्याची फार माणसं ओळखता आली पाहिजेत. तसंच आहे महाराज, ज्याला ओळखता येत नाही त्याचे कीर्तन झोपून जातात. मग का झोपतात कळतच नाही त्याला. कळालं पाहिजे माणसाला, कळतंय की नाही लक्षात ठेवा. तसं सीतामाईला कळालं आणि सीतामाईला कळाल्याबरोबर सीतामाईचं जे दुसरं रूप आहे तिला वनदेवी म्हणतात. वनाची जी देवी असते ती प्रगट झाली. सीतामाई अवतारात नाही म्हणून वनदेवी प्रगट झाली. राम प्रभूला हात जोडले, प्रभू नाराज का, काय झालंय, काय काय पर्णकुटी बांधून देऊ का, पाण्याची व्यवस्था करू का, सावलीची व्यवस्था करू का, अरण्यात आला तुम्ही म्हणून नाराज आहेत?
तर प्रभू रामचंद्र त्या वनदेवीला म्हटले, वनदेवी तुला जर माझी नाराजी दूर करायची असेल तर माझं एक काम तुला करावं लागेल. काय करावं लागेल? काय नाही म्हटले, बघ ज्या रस्त्यानं आलो ना मी वनवासात, त्या रस्त्याला खूप सारे काटे आहेत, माझ्या पायाला टोचलेत, टोचू दे, पण तुझ्यात सामर्थ्य आहे म्हणते तर तेवढे रस्त्याचे काटे बाजूला कर. तर ती वनदेवी असून म्हटली, प्रभू तुम्ही यायच्या आधी तरी सांगायचं, तुम्ही यायच्या आधी मी सगळा रस्ता साफ करून ठेवला असता, आता तुम्ही आलात आणि तुम्ही आल्यावर कशाला ते काटे साफ करायचे, आता कोण येणार आहे? तर रामचंद्र म्हणतात, वनदेवी त्या रस्त्यानं माझा भरत यायला लागला, माझ्या पायाला काटे टोचू दे, पण माझ्या भरताच्या पायाला एकही काटा टोचला नाही पाहिजे. ऐका रे, त्याला तर म्हणतात परमार्थाचं फळ. ज्या दिवशी तुम्ही देवाकडे निघता, भजन करायला निघता, त्या दिवशी देवानं तुमचे संकटरूपी काटे बाजूला केलेले असतात, तुमच्या जीवनातले अडथळे बाजूला केलेले असतात. तुम्ही भजन करताना मग देव तुमचे संकट बाजूला करत असतो, परमार्थातलं फळ मिळत असतं. प्रभू रामचंद्राजवळ पोहोचला, हंबरडा फोडून भरत रडायला लागला, मला माफ करा म्हणायचं, मला माफ करा. रोहिदास महाराज गंमत अशी आहे, भरताचं चुकलेलं नाही तरी सुद्धा माफी मागतो. इथं माणसं चुकी होऊन सुद्धा नाहीच म्हणतात. वाईट आहे महाराज. हो, चुकलेलं नाही त्याचं तरी हात जोडतो, मला माफ करा. हात जोडण्याची ताकद आहे ना जगात ती कशात नाही बरं. नम्र झाला भूता तेने कोंडिले अनंता, थोरपणा पराची सांडिजे, व्युत्पत्ती आघवी विसरीजे, जगा धाकुटे होईजे, ते जवळीक माझी. लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, मुंगे साखरे चालवा, मुंगे साखरे चालवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा,
लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा.
तुका म्हणे जाण जाण,
वा वा वा,
तुका म्हणे जाण व्हावे लहान लहान, व्हावे लहान लहान,
लहानपण देगा देवा,
काय अभंग आहे, तुकोबाराय म्हणताय, लहानपण देगा देवा मुंगी साखरे चारवा, मुंगी साखरे चारवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा, लहानपण देगा देवा. हो तुकोबाराय म्हणतात, तुका म्हणे जाण व्हावे लहान हुनी लहान. कायम माफी मागाव, देवाच्या आवडीचे व्हाल. हात जोडले, प्रभू चला परत, ही गादी तुमची आहे, प्रभू चला परत, सिंहासन तुमचं आहे. आता काय हरकत आहे बरं रोहिदास महाराज देवाला जायला? भरत म्हणतोय चला, कैकेयी म्हणते चला, कौशल्य म्हणते चला, काही अडचण नाही ना आता. त्यावेळेला भरताला जो रामप्रभूनं उपदेश केलाय फार महत्वाचा केला. प्रत्येकाच्या जीवनात संकट आहे बघा, प्रत्येकाच्या जीवनात दुःख आहे, येतच असतं वाट्याला ते, काही दिवस असतातच आपल्या जीवनात ते. म्हणजे आता एखाद्या वेळेस असा रामभाऊ बाबासारखा बाप जातो, दुःख होतं, तरणा बांड पोरगा जातो, दुःख होतं, जीवनामध्ये हजारो संकट येतात, दुःख होतं. त्यावेळेला रामचंद्राने भरताला सांगितलं, भरत असं रडू नको, नाराज होऊ नको, दैव जात दुःखे भरता. प्रारब्धामध्ये असतं बरं, जन्म आणि मृत्यू ही प्रारब्धानं लिहिलेली नोंद आहे. रोहिदास महाराजांना तो अनुभव आहे, मला आहे. आमच्या अनंत महाराजांचे वडील गेलेले आहेत, महाराजांची पत्नी गेलेली आहे, माझा बाप गेलेला आहे. खरंच सांगते, दैवानं घडतं महाराज. दैव जात दुःखे भरता, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. भरत असा कुणाला दोष देऊ नकोस, आईवरती नाराज होऊ नको. माय कैकईना दोषी नव्हे दोषी तात, राज्य त्याग कानन यात्रा असे कर्मजा, खेळ चाललासे माझ्या पूर्व संचिताच, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा.
लक्षात ठेव भरत, दोन गोष्टीतून कुणी चुकत नाही बरं का. एक, म्हातारं होण्यातून कुणी चुकत नाही. किती सुंदर असाल तरी कायम ध्यानात ठेवा, म्हातारं व्हायचे. आणि नाही म्हातारे झालात तर मरण कधी सुटत नाही. माझ्याकडे बघा, जरा मरण यातून सुटला कोण प्राणी जात, दुःख मुक्त जगला कारे कुणी जीवना. काय शोक करीसी वेड्या स्वप्नीच्या फळाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. एखादं ओंडकं तुमच्या संगमनेर तालुक्यातून वाहत वाहत येतं प्रवरेमध्ये, तसंच ते गोदावरीला लागतं. एखादं ओंडकं पैठणहून निघतं आणि दोन ओंडक्याची भेट अरबी समुद्रामध्ये होते. ऐका ना, दोन ओंड क्याची होते सागरात भेट, एक लाट तोडी दोघा पुन्हा नाही गाठ. क्षणिक तेवी आहे बाळा मेळ मानसाचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा. जा भरत अयोध्येत हो तू राजा रंक मी बनीचा. 14 वर्ष तू वनवासात राजगादी भोग, मी वनवासी आहे. भावानं भावाला उपदेश केलाय आणि स्वतःच्या पायाला काटे टोचून घेतो, पण भरताच्या पायाचे काटे देव बाजूला करतो. परमार्थातला प्रयत्न भरतानं केलाय, गादी मिळून सुद्धा देवाला गादी घेऊन गेलाय, तर त्याला फळ मिळालं. त्याच्या पायाला काटे टोचत नाहीत, प्रभू त्याच्यासाठी सगळी व्यवस्था करतात. ध्यानात ठेवा, परमार्थातला प्रयत्न करत जा. महाराज 11:45 वाजले, कळाला आम्हाला परमार्थातला प्रयत्न, परमार्थातला प्रयत्न समजलं, पण परमार्थातला प्रयत्न तुम्ही केला? म्हटले हो, तोच केला. आणि मग तो परमार्थातला प्रयत्न केल्यावर तुमच्या जीवनात काय फळ मिळालं? महाराज परमार्थातला प्रयत्न कसा केला आणि त्याला काय फळ मिळतं याचं वर्णन करतो.
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता अट्टहास,
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास,
याजसाठी केला होता अट्टहास, याजसाठी केला होता
यासाठी केला होता अट्टहास, यासाठी केला होता अट्टहास.
शेवटचा दिस गोड व्हावा, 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 आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा,
आता निश्चिंतीने पावलो विसावा, आता निश्चिंतीने पावलो विसावा.